पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वात मोठा मिरजेतील चंद्रप्रभा मल्टीपर्पज हॉलचे भव्य दिव्य थाटात लोकार्पण, आमदार जयंत पाटील यांची उपस्थिती. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा चंद्रप्रभा मल्टीपर्पज हॉल मिरज येथे भव्य दिव्य थाटात लोकार्पण करण्यात आलं. माजी मंत्री आणि विद्यमान आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी मिरजसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.
चार एकराच्या विस्तीर्ण जागेत हुलवान कुटुंबियांनी हा भव्य हॉल उभारला आहे. विशेष म्हणजे या हॉलमध्ये हेलिपॅड आणि हेलिकॉप्टर सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे मोठ्या आणि शाही विवाह समारंभासाठी हा हॉल सर्वोत्तम ठरणार आहे. याशिवाय प्रशस्त पार्किंग, भव्य लॉन, अद्ययावत एसी बेडरूम शंभर पाहुण्यांसाठी, मंदिर आणि अत्याधुनिक सुविधा या हॉलच्या प्रमुख वैशिष्ट्यांपैकी एक आहे. दीपक हुलवान यांनी या हॉलच्या संकल्पनेला चांगलं स्वरूप दिलं असून हा हॉल सर्वसामान्यांसाठी सर्वोत्तम सुविधा देण्यासाठी बांधला आहे. उद्घाटन सोहळ्याला शैलजा पाटील, जयश्रीताई पाटील, किशोर जामदार, मनोज बाबा शिंदे, श्वेतपद्म कांबळे, मैनुद्दीन बागवान, संजय बजाज, बाळासाहेब होनमोरे, संतोष पाटील, संजय बापू मेंढे, योगेंद्र थोरात, निरंजन आवटी, बापूसो भुडसे, करण जामदार, शिवाजी दुर्वे, सचिन जाधव, अजित दोरकर तसेच हुलवान कुटुंबीय आणि मिरजेतील प्रतिष्ठित मान्यवर आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या भव्य सोहळ्यात हुलवान कुटुंबियांवरील प्रेम व्यक्त करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. चंद्रप्रभा मल्टीपर्पज हॉल हे भविष्यात मिरज आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय आणि अत्याधुनिक हॉलपैकी एक ठरणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.